तर कोल्हापुरामध्ये देखील पावसानं चांगला जोर धरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसते. कोल्हापूर शहरालगतचा कळंबा तलाव ओव्हरफ्लो झालेला आहे, त्यामुळे शहरातील नागरिकांचा नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कोल्हापुरातील शाहूपुरी येथे या कळंबा तलावालाच पाणी येतं. या परिसरातील कुंभार गल्ली, लक्ष्मीपुरी येथे पाणी येतं, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी या परिसराला भेट देऊन नागरिकांना खबरदारी खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे.
जो कळंबाचा तलाव आहे तोही भरत आलेला आहे. त्यामुळे कळंबा तलावाचं भरत आलेलं पाणी आणि पंचगंगेचं पाणी यामुळे इथं पुराचं पाणी आत शिरण्याची शक्यता असते. त्यामुळे इथल्या लोकांना आम्ही अलर्ट करण्यात आलेलो आहोत. त्या ठिकाणी काही गणपतीचे व्यापारी आहेत, फ्लेक्सचे व्यवसाय करणारे व्यापारी आहेत, त्यांनाही आम्ही या सतर्कतेच्या सूचना केलेल्या आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी पाणी इथं शिरणार असं गृहीत धरून त्यांचे काय महत्त्वाचे जिन्नस असतील, दागिने असतील, महत्त्वाचे कागदपत्रे असतील किंवा औषधं असतील, हे साहित्य बांधून ठेवावं आणि महापालिकेकडून जेव्हा त्यांना निरोप येईल त्यावेळी तात्काळ त्यांनी इथून या सुरक्षित ठिकाणी शिफ्टिंग होण्याचा आम्ही यांना सूचना केलेल्या आहेत. आणि सोबतच महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांनाही आवाहन करतो की महापालिका प्रशासक माननीय मंजुलक्ष्मी मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेने जे निवारा केंद्र केलेलं आहे त्या निवारा केंद्रामध्ये सुरक्षित ठिकाणी त्यांनी तात्काळ शिफ्ट व्हावं.